नमस्कार, मी शब्बीर निलगर. आपण पुण्यामध्ये काही दिवसापासून पाहतच असेल, स्वारगेट अत्याचार प्रकरण पूर्ण पुण्यामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. त्यातच मी मराठी क्रांतीच्या हाती एक कागद लागलेला आहे, जे की स्वारगेट पोलीस स्टेशनला एक ओ सी दिली गेली होती, ज्याच्यामध्ये हे घटना घडण्याचे दोन ते तीन दिवस आधीच स्वारगेट बस स्थानकावरती वेगवेगळ्या पद्धतीचे तृतीयपंथी आणि तिथं बेवडी लोकं किंवा गुंड प्रवृत्तीची लोकं येऊन लोकांना दमदाट्या दाखवत आहेत, ह्यांना दमदाट्या दाखवत आहेत आणि ज्या बसेसमध्ये, दुसऱ्या बसेसमध्ये, प्रायव्हेट बसेसमध्ये घेऊन जाण्यासंदर्भात की त्यांना जबरदस्ती घेऊन जातात आणि त्याबाबतच त्यांनी स्वारगेट पोलीस स्टेशनला एक तक्रारी अर्ज दिला होता बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी आणि त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की स्वारगेट पोलिसांना ह्याच्या आधीसुद्धा त्यांनी अनेक वेळा ह्याबाबतच्या तक्रारी केल्या होत्या, पण सदर कोणत्याच अर्जावरती आजतागत कारवाई झाली नाही बाबतचं सुद्धा त्यांच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. अगर ह्या अर्जावरती किंवा ह्याच्या पूर्वीच्या अर्जावरती स्वारगेट पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी पेट्रोलिंग किंवा कोणत्या एक छोट्या मोठ्या तरी कारवाई झाली असती तर स्वारगेटमध्ये जो काही अत्याचार झालेला आहे बसमध्ये तो झाला नसता, ना पुण्याची बदनामी झाली असती ना महाराष्ट्राची बदनामी झाली असती. ह्यासाठी आता आमचा एकच प्रश्न आहे की ह्या सर्व घटनेला तक्रारी अर्ज देऊन आणि ह्यापूर्वीसुद्धा अर्ज देऊन तरी कारवाई न झाल्याने ह्याच्यामध्ये स्वारगेट पोलीस स्टेशन जबाबदार आहे का? तसेच पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी ह्या गोष्टीवरती सुद्धा विचार करावा की महाराष्ट्र शासनाच्याच एका विभागाने आपल्या स्वारगेट पोलीस स्टेशनला केलेल्या अर्जावरती दखल घेतली जात नसेल तर एक पुणेकरांनी किंवा आम जनतेने अगर आपल्या पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारी अर्जावरती काय ते कारवाई करत असतील ह्याचासुद्धा त्यांनी विचार करावा आणि पुणेकरांना न्याय द्यावा.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.